झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दिनांक 8 ऑक्टोबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. मुरुम नगर परिषद प्रभाग आरक्षण जाहीर. अनुसूचित जाती 3 पैकी महिला 2, नागरिकांचा मागास प्रवर्ग 5 पैकी महिला 3, महिला 5, खुला सर्वसाधारण 7 अशा एकूण 20 जागा निवडल्या जाणार. धाराशिव उस्मानाबाद नगर परिषद प्रभाग रचनासह आरक्षण जाहीर झाल्याने कही खुशी कही गम 20 प्रभागातून 40 जागासाठी निवडले जाणार नगरसेवक. जिल्ह्यातील 6 नगर परिषद आरक्षण प्रभाग रचनेसह सोडत जाहीर झाल्याने राजकीय हालचालींना पूर्णपणे वेग आला आहे. अनेक झाले नाराज. शिवसेनेचे सोमनाथ आप्पा गुरव यांच्या पाठपुराव्याला अखेर यश. शहरातील महामार्ग पथदिव्यांनी उजळला. तुळजापूरच्या तेरणा व्हॅली फर्टिलायझरचा परवाना 6 महिन्यासाठी निलंबित. बनावट खत निर्मितीचा केला पर्दाफाश. धाराशिव उस्मानाबाद गुन्हे शाखेची मोठी कारवाई. अनेक ठिकाणी मटका बहादरांना व धंदेवाल्यांना मुसक्या आवळल्या. तुळजापुरात तुळजाईच्या भाविकांचा उसळला अलोट जनसागर. पहाटेपासूनच मंदिरामध्ये आई राजा उधो उधोचा जयघोष दुमदुमला. मुसळधार पावसामुळे पूरग्रस्तासाठी झालेल्या नुकसानीच्या दखल घेऊन उच्च व तंत्र शिक्षण विभागाने परीक्षार्थींची पूर्ण फीस केली माफ. बंजारा समाजाने काढला STमध्ये सामावून घेऊन आरक्षण मिळावे म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथे पारंपरिक वेशभूषेमध्ये भव्य मोर्चा. लोहारा तालुक्यात भूमिहीन करणाऱ्या योजना बेलकुंड सिंचन योजनेला नागूर येथील शेतकरी यांनी केला विरोध. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच झुंजार SC 37 news blog follow करायला विसरू नका. धन्यवाद.